चंद्रपूरमध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या तीन दिवस चालणाऱ्या महाअधिवेशनाची अभिवादन रॅलीकडून उत्साहात सुरुवात. सांगलीमध्ये बालरंगभूमी परिषदेचा तीनशेपेक्षा जास्त बालकलाकारांचा सहभाग असलेला जल्लोष लोककलेचा हा कार्यक्रम उत्साहात संपन्न. कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिर संवर्धनाच्या विकास कामांना पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली दहा दिवसात होणार सुरुवात, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. मुंबईत पश्चिम नौदल कमांडतर्फे उद्या नौदल अर्ध मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यात लोकसहभागातून बंधारा सप्ताहाची करण्यात आली सुरुवात. रायगडमधल्या कामोठे इथे इंटरनॅशनल एज्युकेटर व्हिजिट आणि न्यूट्रीनोव्हा हा खाद्य महोत्सव रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये उत्साहात साजरा. सोलापूरमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अनुषंगानं शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी धोरण समितीची जनसंवाद बैठक करण्यात आली आयोजित. कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहिमेला चोवीस तारखेपासून होणार प्रारंभ. मोहिमेत बारा राज्यांमधल्या एक हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग. आणि वाशिम नगर परिषदेमध्ये मतदान वाढण्यासाठी वा बाकलीवाल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी फ्लॅश मॉबद्वारे केली अनोखी जनजागृती.